हे थांब जरा, मला करू दे ना. पीस मला चढ चढ चढायला.
प्रीतम, प्रीतम.
अजिंक्य राणाचा घे पहिला.
या बाईट तुमचं बाईट.
उज्ज्वल घे.
हात दाखवा.
हात हात हात.
जो सामना होणार होता तो आता होणार आहे.
मी पाठवतो तुला, पदा पाठवतो पण आहे ना. माझा कशाला पाठवू?
गिरीचा बाईट दिलाय का मला?
अरे दिलगिरीचा बाईट केला की चल ये इकडे. बाजार बाजार चल ये इकडे.
हे करू ये ना पहिले.
ए.
हां मॅम. हां, पण झालं ना, लाईव्ह केलं ना आपलं त्यांचं, त्यांना परत बसू द्या का?
ओके, जाऊ दे.
हां, मी आता इथं जल्लोष सुरू आहे, करतो मी. हो हो हो, करतो मी, करतो. हे बाईट करायचं आहे.
तिथे आता न्यायालयात जाणार आहे, तर त्यांना काय सल्ला द्याल उज्ज्वला तिटे यांना?
नाही, आता ते जसं त्यांचा न्यायालयावर विश्वास आहे तसं आमचाही संविधानावर विश्वास आहे. आता कोर्ट ठरवेल.
नाही, तुमच्या म्हणजे पाटील परिवारावर उज्ज्वला तिटे यांनी नेहमी 2-3 दिवसापासून सडकून टीका केलेली आहे. मला इथंपर्यंत येऊ दिलं नाही, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागला असं त्यांनी टीका केली होती. तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे की ते खरंच तसं घडलं का काय?
नाही, आता जे घडलं ते लोक बघतच आहेत. जरी त्यांनी मीडियाबाजी खूप केली, खूप I think त्यांनी स्टंट आणि मीडियाचा वापर करून खूप त्यांनी सोशल मीडियावर हे केलं, पण लोकांना आणि त्या देवाला, आमच्या ग्रामदैवताला माहिती सत्य परिस्थिती काय आहे.
त्यांनी असं म्हणतात की मला गाव सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. आता तुम्ही नगराध्यक्ष आहात, तर त्यांना आता पुन्हा गावात येऊन वास्तव्य करा असं आवाहन करायचं आहे का नाही तुम्हाला, म्हणजे कसं?
त्यांना ते कायम welcome आहेत. त्यांना कोणी जा म्हणलंच नाही. त्या त्यांच्या मनाने गेलेले आहेत. त्यांना जर यायचं असेल तर ते आजही येऊ शकतात आणि पुढेही येऊ शकतात. धन्यवाद.
ताई, आपण जे आहे ते नगराध्यक्ष पदावरती जे आहे ते विराजमान होत आहे असं निश्चित झालंय. काय आपली पहिली भावना असेल, काय सांगाल?
खूप सर्वप्रथम आभार आणि खूप खूप आनंद होतोय.
जरा मोठे.
खूप आनंद होत आहे. परिसरातले आणि गावातल्या लोकांनी जे प्रेम दिलं आहे त्यासाठी मी खूप आभारी आहे.
कुठेतरी आपण कशा पद्धतीचं विजन असणार आहे आणि पुढं काय काय कामाचा जो झपाटा आहे तो कशा पद्धतीने असणार?
जसं की मी आपल्याला आता सांगितलं की अनगर गाव हे बऱ्यापैकी ऑलरेडी विकसित आहे. त्यात अजून काय भर करता येईल हे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने काही तसे त्या पद्धतीने उपक्रमे आम्ही घेऊ.
ताई, कुठेतरी 17 जे बिनविरोध नगरसेवक झाले होते, मात्र आपल्या जो फॉर्म आहे त्याला कुठेतरी उमेदवार देण्यात आला होता, मात्र त्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला. कशा पद्धतीने बघताय आज तुम्हीही अंगावर विजयाचा गुलाल उधळलेला आहे?
कसं आहे, जी आपली 60 वर्षापासून परंपरा आहे, बाबुराव अण्णा माझे आजी सासरे त्यांच्यापासून जी परंपरा आली आहे ती बिनविरोध अशी काही लोकांनी ती परंपरा खंडित करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते शक्य झालं नाही आणि देवाला हेच मान्य होतं म्हणून हे घडलं.
अनगरकरांना काय आव्हान असणार आहे? कारण मोठ्या प्रमाणावर बघतोय की आपण बिनविरोध ही राज्यातली पहिलीच नगरपंचायत आहे, ती बिनविरोध होताना आपल्याला पाहायला मिळते. कशा पद्धतीने अनगरकरांचा प्रतिसाद आहे?
अनगरकरांचा खूप उत्सुक आहेत, खूप उत्साही प्रतिसाद आहे, खूप प्रेम मिळतंय आणि हे सगळं जे मिळतंय त्याच्यासाठी मी खूप मनस्वी आभार सर्वांचा.
ताई, तुमच्या विरोधात उज्ज्वला.